सोलापूर महानगरपालिका आयुक्ताकडून अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. विशेष कामगिरी बजावल्याबद्दल कर्मचारी व अधिकाऱ्यांचा महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
पहिले तीन महिने एप्रिल, मे आणि जून
तसेच स्वच्छ भारत अभियान दोन पॉईंट झिरो अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसमध्ये सोलापूर शहरास सहा क्रमांकावर मानांकन प्राप्त झाले आहे.
बाधित प्रामुख्याने वसुलीचे काही
याबद्दल अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांचा सन्मान करण्यात आला.
अठ्ठेचाळीस टक्क्याचं टार्गेट आहे तीन महिन्यामध्ये. त्या अगेन्स्ट प्रॉपर टॅक्स सत्तावन्न कोटी तीन महिन्यामध्ये आले. आणि विशेष बाब म्हणजे वर्षाच्या पहिल्या तीन महिन्यामध्ये वसुलीच्या प्रमाणात होणं अतिशय उल्लेखनीय बाब आहे.
त्याचप्रमाणे या आर्थिक वर्षात मिळकत कराची चांगली वसुली केल्यामुळे उपायुक्त आशिष लोकरे, विभाग प्रमुख युवराज गाडेकर यांचा गौरव करण्यात आला.
त्याच्यामध्ये त्यांनी ऑनलाईन केलं, डिजिटल केले, त्यामुळं रँकिंग लोकांना टॅक्स भरण्याची
महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने बांधकाम विकास शुल्क व प्रीमियम चार्जेस यामधून आर्थिक वर्षाच्या पहिल्या टप्प्यातच उल्लेखनीय वसुली केल्याबद्दल नगररचना उपसंचालक मनीष बिष्णूरकर यांचा महानगरपालिकेतील एकूण एकशे अठ्ठेचाळीस सेवांपैकी सध्या एकशे अठ्ठावीस सेवा ऑनलाईन करण्यात आल्या आहेत.
पूर्ण ती टीम जी आहे त्याच्यामध्ये प्रमुख असलेले आमचे साहेब पूर्ण जी आमची मालमत्ता विभाग आहे त्याच्यामध्ये आज या ठिकाणी अभिनंदन सर्व अधिकाऱ्यांचा चांगलं काम उल्लेख. त्याचबरोबर या ठिकाणी स्वच्छ सर्वेक्षण स्वच्छ शहर
याबद्दल विभागाच्या प्रमुख स्नेहल चापळगावकर, मतीन सय्यद यांचा तर माय सोलापूर ॲपवर येणाऱ्या तक्रारीचा तात्काळ निपटारा केल्यामुळे नागरिकांकडून फाईव्ह स्टार रँकिंग मिळालेल्या विद्युत विभागाचे भाऊसाहेब गेजगे, प्रेमनाथ पवार, शेफाली दिलपाक यांचा सन्मान करण्यात आला.
आहे ती जाहीर झाले. जे रँकिंग आहे त्याच्यामध्ये आपल्या स्तरावर, देशस्तरावर त्रेसष्टपासून तेवीसव्या क्रमांकावर त्याचबरोबर राज्य पातळीवर चौदाव्यावरून सहाव्या क्रमांकावर. त्यासाठी जे विभाग प्रमुख असलेले आणि असलेले अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब यांचा अतिशय मी अभिनंदन करतो. आणि विशेषतः त्यांनी एक चॅलेंज म्हणून या गोष्टीला स्वीकारलेलं आहे. घनकचरा विभागाने काम करणं तसं म्हणजे चॅलेंजिंग काम असतं आहे, कारण ते लाईव्ह काम आहे. डेली त्याला त्याच्यामध्ये दररोज कचरा तयार होतो, दररोज त्याला साफ करावा लागतो. तर ते अतिशय त्यांचं वैयक्तिक लक्ष घालून त्याची त्या असलेलं कंट्रोल अतिशय चांगलं आहे. त्याच्यामध्ये सुधारण्याला अजून वाव आहे. तर त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी अजून ह्या रँकिंग कसं इम्प्रूव्ह होईल यासाठी आम्ही विचार नक्कीच आम्ही प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा रवी पवार साहेबांचं मी अभिनंदन करतो. त्याच्याबरोबरच त्यांच्या अधीनस्थ असलेले सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांचंसुद्धा मनपूर्वक अभिनंदन. आणि त्या विभागाचे असलेले अधीनस्थ कर्मचारी श्री बिराज बिराजदार नागनाथ बिराजदार साहेब जे या ठिकाणी मुख्य सफाई अधीक्षक त्यांचंसुद्धा आम्ही या ठिकाणी प्रशस्तीपत्रक देऊन अ, अभिनंदन केलेलं आहे. आणि अ, त्याचबरोबर आमच्या माय सोलापूर ॲप च्या माध्यमातून आम्ही लोकांना फॅसिलिटी दिली होती. या तीन महिन्यामध्ये जवळजवळ अ, एक चार हजार लोकांनी कंप्लेंट्स ऑनलाईन रजिस्टर केल्या. त्याच्यामध्ये जे ज्यांनी सर्वात जास्त कंप्लेंट्स हँडल केल्या व यशस्वी वेळेमध्ये कंप्लीट केल्या अशा तीन कर्मचाऱ्यांचा आम्ही या ठिकाणी आज अ, प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान केलेला आहे. त्यामध्ये श्री भाऊसाहेब तानाजी गेगजे यांनी जवळजवळ दोनशेच्या वर तक्रारी त्यांनी या गेल्या तीन महिन्यामध्ये अ, निकाली काढलेल्या आहेत आणि पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त तक्रारी त्यांनी समाधानकारकरित्या पूर्ण केलेल्या आहेत आणि पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त नागरिकांनी त्यांना फाय स्टार रेटिंग दिलेली आहे. त्याचबरोबर अ, प्रेमनाथ पवार, कनिष्ठ अभियंता, विद्युत विभाग आणि श्री अ, श्रीमती शेफाली सुभाष दिलपा, अ, कनिष्ठ अभियंता, सार्वजनिक आरोग्य अभियंता यांनीसुद्धा अ, जवळजवळ अठ्ठ्याऐंशीच्या तक्रारी त्यांनी निकाली काढलेल्या आहेत आणि पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त लोकांनी त्यांना अ, चांगलं रेटिंग दिलेलं आहे. या तिन्ही कर्मचाऱ्यांचा आम्ही या ठिकाणी आज प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान केला. आणि या सर्व पुन्हा एकदा आमची जी शेवटी महानगरपालिकेत काम करणं हे वेगवेगळे विभाग आहेत, त्यांना एकत्र घेऊन काम करणं हे टीमवर्क आहे. कारण अ, प्रशासनामध्ये अ, बऱ्याच वेळा आपल्याकडं म, जसं प्रायव्हेट सेक्टरमध्ये कसं असतं की एखाद्याने जर काम चांगलं केलं तर त्याला ते इन्क्रीमेंट असतं, पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के प्रमोशन दिलं जातं. प्रशासनामध्ये अशा संधी बऱ्याचशा कमी आहेत, त्यामुळं किमान आपण त्यांचा नामोल्लेखानं अ, त्यांना सन्मानित करणं, त्यांच्या स- सर्व सेवा पुस्तकात नोंद देणं, अशा ह्यासाठी आम्ही हा छोटेखानी आज कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आणि पुन्हा एकदा सर्व आमचे जे अ, सोलापूर महानगरपालिका परिवार आहे, कर्मचाऱ्यांना आव्हान राहील की जास्तीत जास्त नागरिकांना आपण सेवा सु- सुविधा कशा पद्धतीने देऊ शकू त्याचा आम्ही अ, प्रयत्न नक्कीच करू. धन्यवाद. आणि त्याचबरोबर अ, आमचा संगणक विभाग जो आहे याच्यामध्ये विशेषतः अ, चपळगावकर मॅडम, स्नेहल चपळगावकर मॅडम आणि त्यांची पूर्ण जी टीम आहे त्यांनी अ, गेल्या तीन ते चार महिन्यामध्ये विशेषतः आमचा प्रॉपर्टी टॅक्सचं जे ऑनलाईन सर्वे चाललं.